नीता अंबानी साई दरबारी आई पौर्णिमा दलाल यांनी देखील दर्शन घेतलेलं आहे. साईंच्या धुपारतीसाठी दोघेही साई मंदिरामध्ये गेले. आज मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली विरुद्ध सामना आणि त्या सामन्यापूर्वी मुंबई इंडियन्सच्या मालक असलेल्या नीता अंबानी आणि साई दरबारी यापूर्वी देखील मुंबई इंडियन्स उपांत्य फेरीत पोहोचल्यावर सामन्यावेळी त्यांनी साईंचं दर्शन घेतलं. नीता अंबानी यांनी साईबाबांचं दर्शन घेतलेलं आहे. त्या साई दरबारी गेल्या आणि साईंचं दर्शन घेतलं. साईंच्या धुपारतीसाठी दोघेही साई मंदिरामध्ये गेल्याचं पाहायला मिळालं. सामना होण्यापूर्वी मुंबई इंडियन्स हा सामना होण्यापूर्वी ते साई दरबारी गेल्याचं पाहायला मिळतं. हे दृश्य आपण पाहतोय. नीता अंबानी आणि आई पौर्णिमा दलाल यांनी साईबाबांचं दर्शन घेतलंय. साईंच्या धुपारतीसाठी दोघेही साई मंदिरामध्ये पोहोचले. मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली सामना आणि ह्या सामन्यापूर्वीच मुंबई इंडियन्सच्या नीता अंबानी साई दरबारी यापूर्वी देखील मुंबई इंडियन्स उपांत्य फेरीत पोहोचल्यावरती सामन्यावेळी त्यांनी दर्शन घेतलेलं होतं.